राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दुष्काळाच्या भीषणतेमुळे बीडच्या गंगामसला या गावातील नागरिकांनी घेतलेल्या सामुदायिकरित्या आत्महत्येच्या निर्णयामुळे उडाली खळबळ. मुक्रमाबादेत अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. 1000 रुपयाची नोट होणार अधिक सुरक्षित. पानभोसीत दुष्काळी परिस्थितीमुळे एक गाव एक गणपती बसविण्याचा भोसीकर बंधूंचा संकल्प. बिलोली तालुक्यातील भोसी येथे तंटामुक्तीच्या अध्यक्षपदी चंदर बेळगे यांची निवड. आता बातमीपत्र विस्ताराने. बीडच्या गंगामसला या गावानं चक्क सामुदायिकरित्या आत्महत्येचा निर्णय घेतल्यानं खळबळ उडाली आहे. दुष्काळाच्या भीषणतेमुळे या गावाने हा निर्णय घेतला आहे. पिण्याला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही, अशा भीषण परिस्थितीत मराठवाडा सापडला आहे. जगावं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. बीडच्या गंगामसला गावानं गेल्या अनेक वर्षापासून शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. गावच्या शिवाराजवळून गोदावरी वाहत असली तरी पाण्याअभावी तिचं पात्र वाळवंटाप्रमाणेच बनलं आहे. त्यात ग्रामीण बँकेनं कर्जासाठी हात आखडता घेतल्यानं सामुदायिक आत्महत्येशिवाय पर्याय नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या या गावाची 6500 इतकी लोकसंख्या आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या स्वातंत्र्यदिनी ग्रामसभेतच लोकांनी या सामुदायिक आत्महत्येचा ठराव केला होता. मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद येथील विठ्ठल मंदिर येथे दिनांक 31 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत आहे. तसेच 5 सप्टेंबरला श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. धोंडोपंत दादा आणि हबप गुंडा महाराज चांदेगावकर यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायणही ठेवण्यात आले आहे. सप्ताहाच्या या भरगच्च दैनंदिन कार्यक्रमात सकाळी 7 ते 10 पर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 11 ते 1 गाथा भजन, सायंकाळी 4 ते 5 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन, 12 ते 4 हरिजागर, पहाटे 4 ते 6 काकडा आरती अशी होत आहे. एक आठवडाभर चालणाऱ्या सप्ताहाच्या कीर्तनासाठी प्रसिद्ध कीर्तनकारांना आमंत्रित केले आहे. त्यामध्ये हबप रमेश महाराज सोलापूरकर, संगयाप्पा कंठाळीकर, ब्रह्मानिष्ठ भास्कर महाराज सांडोळकर, नामदेव महाराज शिवळीकर, बाबू महाराज काकांडीकर, निळोबा महाराज हरवळकर यांच्या गाथा पूजाचा कीर्तन होईल व दिनांक 7 ला निवृत्ती महाराज रावीकर यांचे कालाचे कीर्तन होणार आहे. सप्ताहाचा हा कार्यक्रम श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन व विठ्ठल मंदिर सप्ताह समितीचे यांच्या संयुक्त विद्यमानाने होत आहे. या सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीचे अनंत सावकार पंदिलवार, हुलप्पा मामा इंदुरे, नामदेव मिरदुडे, कांतू महाराजांनी केले आहे. अशी माहिती आमचे मुक्रमाबादचे प्रतिनिधी रज्जाक कुरेशी यांनी दिली आहे. नवीन सुरक्षा मानकासह 1000 रुपयाची चलनी नोट आपल्या नजरेत पडणार आहे. रिझर्व्ह बँकेने लवकरच अशा नोटा सादर करण्याचा निर्णय घेतला आहे. बनावट नोटा रोखण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. या नवीन नोटावर सुरक्षेबाबत नवीन फीचर्स असणार आहेत. 1000 रुपयाच्या चिन्हाच्या आत L हे अक्षर छापण्यात येणार आहे. तसेच नंबर पॅनेलवरील आकड्यांची चढत्या क्रमाने मांडणी करण्यात येणार आहे. आधी लहानानंतर मोठा याप्रमाणे मांडणी असेल. यामुळे नवीन नोट अधिक सुरक्षित होईल. रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार 1000 रुपयाच्या नोटाचा वापर अधिक सुरक्षित करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं आहे. यापूर्वी 500 रुपयांच्या चलनी नोटा सुरक्षा मानकासह मर्यादित स्वरूपात छापण्यात आल्या आहेत. या नव्या नोटा आल्यानंतर ग्राहकांना खऱ्या व बनावट नोटामध्ये फरक करणे सोपे होणार आहे. बनावट नोटा तयार होण्याच्या प्रक्रियेला आळा घालण्यासाठी अंकांची मांडणी चढत्या क्रमाने करण्यात येईल. त्यामुळे या नोटा पाहून नागरिकांनी विचलित होऊ नये असे रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार 1000च्या नोटेवर महात्मा गांधी सिरीज 2005 प्रमाणे असेल. नवीन मानक सुरक्षा 1000 रुपयाच्या नोटावर असा प्रयोग करण्यात आला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कंधार तालुक्यातील मोजे पानभोसी या गावी दुष्काळी परिस्थितीमुळे एक गाव एक गणपती बसविण्याचा संकल्प प्राचार्य राजेंद्र भोसीकर यांनी केला आहे. त्यांच्या या संकल्पनेला मंडळाच्या सदस्यांनी संमती दर्शविल्याने भोसीकर बंधूंचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. सध्या सर्वत्र दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळे नवीन बदल नवीन ग्रामपंचायत असे ध्येय डोळ्यासमोर ठेवून ग्रामविकास पॅनलने एक गाव एक गणपती बसविण्याचा संकल्प केला आहे. प्राचार्य राजेंद्र भोसीकर यांनी गावातील सर्व गणेश मंडळांची एक बैठक बोलावून या बैठकीत एक ठराव मांडला. पानभोसी येथे गत वर्षी जवळपास 20 ते 30 गणपती गावात बसायचे, मात्र दुष्काळजन्य परिस्थितीमुळे बळीराजा संकटात सापडल्याने गावातील सर्व गणेश मंडळांना एकत्र बोलून प्राचार्य राजेंद्र भोसीकर यांनी एक गाव एक गणपती असा ठराव मांडला. ग्रामस्थांनी ठराव मंजूर करत त्यांच्या नवीन उपक्रमांचे स्वागत केले व सर्वानुमते होकार दिला आणि गावकऱ्यांनी एक गाव एक गणपती असा संकल्प केला. या गणेश उत्सवात विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबविण्यात असल्याचे प्राचार्य राजेंद्र भोसीकर यांनी यावेळी बैठकीत सांगितले. बिलोली तालुक्यातील भोसी येथील महात्मा गांधी तंटामुक्तीच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा चंदर मारुती बेळगे यांची सर्वानुमते ग्रामसभेत बिनविरोध निवड करण्यात आली. दिनांक 22 ऑगस्ट रोजी भोसी येथील ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच श्रीधर विठ्ठल रामलोड यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा संपन्न झाली असून सदरील ग्रामसभेत बहुतांश ग्रामस्थांनी तंटामुक्ती अध्यक्ष बदलाची आवश्यकता नसल्याचा विचार मांडला. त्याला अनुसरून चर्चेअंती चंदर मारुती बेळगे यांचीच पुन्हा दुसऱ्यांदा तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली आहे. बेळगे यांच्याशिवाय उत्तम बाबाराव हाळे, मारुती शिकारे, चंद्रकांत रामराव कोरे, श्रीधर रामलोड, भीमराव देवकरे आदींची निवड करण्यात आली आहे. सदरील ग्रामसभेत ग्रामसेवक बीडी मंगनाळे यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करण्यासाठी मुदतवाढ, 7 सप्टेंबरपर्यंत वाढीव मुदत. पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे बीसीसीआयला पत्र, दोन्ही क्रिकेट मंडळातील संबंध पुन्हा प्रस्थापित करण्याची विनंती. कलबुर्गीच्या हत्येच्या निषेधार्थ राष्ट्र सेवा दल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, नवविचार आंदोलन संघटना रस्त्यावर, 10 स्थानकाबाहेर 4 सप्टेंबरला सह्यांची मोहीम राबविणार. भारतात इंटरनेट युजर्सचा आकडा 350 दशलक्षच्या वर, इंटरनेट अँड मोबाईल असोसिएशन ऑफ इंडियाचा अंदाज. ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या धाकट्या मुलाचे रेल्वे अपघातात निधन. हवामान अंदाज आज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश आहे. उद्या दिनांक 3 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: विश्वास हा खोडरबर सारखा असतो, तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. रवी देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दुष्काळाच्या भीषणतेमुळे बीडच्या गंगामसला या गावातील नागरिकांनी घेतलेल्या सामुदायिकरित्या आत्महत्येच्या निर्णयामुळे उडाली खळबळ. मुक्रमाबादेत अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. 1000 रुपयाची नोट होणार अधिक सुरक्षित. पानभोसीत दुष्काळी परिस्थितीमुळे एक गाव एक गणपती बसविण्याचा भोसीकर बंधूंचा संकल्प. बिलोली तालुक्यातील भोसी येथे तंटामुक्तीच्या अध्यक्षपदी चंदर बेळगे यांची निवड.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.